नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वपूर्ण विषयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण एका बँक खात्यामधून दुसऱ्या बँक खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यासाठी तीन प्रणालींचा मुख्यतः वापर करतो किंवा आपण या तीन इलेक्ट्रॉनिक सिस्टमचा वापर करून दुसऱ्यांना पेमेंट करतो. आपल्या बँक खात्यामधून पैसे दुसऱ्याला जर ट्रान्सफर करायचे असेल तरी आपण तीन प्रणालींचा वापर करून पैसे ट्रान्सफर करू शकतो. ज्याच्यामध्ये पहिला आहे neft, दुसरा आहे R T G S आणि तिसरं म्हणजेच I M P S. आपण नेफ्टबद्दल सुद्धा माहिती पाहिली होती एका व्हिडिओमध्ये मागील आणि R T G एसबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण I am P एसबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण सगळी डिटेल जाणून घेणार आहोत, जसं I am P S म्हणजे नेमकं काय असतं, I am P एसचे फायदे काय आहेत, त्यानंतर ट्रान्झॅक्शन लिमिट किती असणार आहे, चार्जेस किती असणार आहेत किंवा आपल्याला दुसऱ्या जर पैसे ट्रान्सफर करायचे असतील तर त्याची आपल्याकडे माहिती काय असली पाहिजे, त्याच्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आपण माहिती तर सगळे जाणून घेणारच आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की सबस्क्राईब बटन हे फ्रीमध्ये असतं. आणि जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा. चला तर लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूयात. सगळ्यात पहिले आपण I am P एसबद्दल थोडक्यात माहिती समजून घेऊयात. I am P एसचा फुल फॉर्म आहे immediate payment service. Immediate payment service ही एक इलेक्ट्रॉनिक माध्यमातून तत्काळ पैसे ट्रान्सफर करता यावेत यासाठी बनवलेली भारतीय सुविधा आहे. ही एन पी सी I म्हणजेच नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून सुविधा ग्राहकांना ऑफर केली जाते. ही सुविधा बावीस नोव्हेंबर दोन हजार दहा पासून सुरू करण्यात आलेली. आता आपण I am P एसचे काही फायदे जाणून घेऊया, जेणेकरून जर आपल्याला I M P S I M P S सिस्टमचा वापर करायचा असेल तर आपण I M P S system का नेमकं वापरावं ते आपल्याला समजेल. तर सगळ्यात पहिला फायदा म्हणजेच इन्स्टंट पेमेंट. याच्यामध्ये मित्रांनो त्वरित पैसे ट्रान्सफर एका खात्यामधून दुसऱ्या खात्यामध्ये ट्रान्सफर होतात. जेव्हा तुम्ही बेनिफिशियरीची डिटेल एंटर कराल आणि जेव्हा तुम्ही बटन दाबाल पे, तेव्हा लगेच पैसे एका खात्यामधून दुसऱ्या बँक खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होतात. जर आपण नेफ्टने पैसे ट्रान्सफर केले तर तिथे एक ते दोन तास लागतात पैसे ट्रान्सफर व्हायला, तर इथं लगेच पैसे ट्रान्सफर होतात. I am P एसचा दुसरा फायदा म्हणजेच ही सुविधा ट्वेंटी फोर बाय सेवन चालू असते, म्हणजे कधीही आपल्याला या सिस्टमचा वापर करून दुसऱ्याला पैसे ट्रान्सफर करता येतात. बँक चालूच असायला पाहिजे असं नाही किंवा बँकेचा दिवस चालू असायलाच पाहिजे म्हणजे बँक उघडीच असायला पाहिजे असं नाही. बँक जर बंद असेल, सुट्टीचा दिवस असेल तरीसुद्धा आपल्याला पेमेंट करता येतं. I am P एसचा तिसरा फायदा म्हणजेच आपल्याला बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. आपण घरी बसल्या मोबाईल बँकिंग किंवा इंटरनेट बँकिंग किंवा ए टी एमच्या सहाय्याने पेमेंट करू शकतो. आपल्याला बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही ए टी एममध्ये गेले तर ए टी एममधून सुद्धा तुम्ही I am P एसने दुसऱ्याला पैसे ट्रान्सफर करू शकता. मोबाईल बँकिंग किंवा इंटरनेट बँकिंग एकदा आपल्याला फक्त रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे मोबाईल बँकिंगचं किंवा इंटरनेट बँकिंगचं, त्यानंतर आपण घरी बसल्या आपल्या मोबाईलमधून दुसऱ्याला पैसे ट्रान्सफर करू शकतो. बँकेत जाण्याची आपल्याला आवश्यकता नाही. हा सुद्धा एक मोठा फायदा आहे की आपल्याला बँकेत जाऊन रांगेमध्ये उभे राहण्याची आवश्यकता नाही. I am P एसचा चौथा फायदा म्हणजे जे आपण व्यवहार करणार आहोत, जे काय आपण ट्रान्झॅक्शन करणार आहोत ते एकदम सेक्युअर व्यवहार होणार आहेत. तसंच आपल्याला सोप्या पद्धतीने I am P एसने व्यवहार करता येतात. तसंच जे आपण व्यवहार करणार आहोत ते कमी किमतीमध्ये व्यवहार होणार आहेत, जास्त आपल्याकडनं चार्जेस घेतले जाणार नाही, एकदम कमी किमतीमध्ये आणि सुरक्षितपणे व्यवहार होणार आहेत. I am P एसने व्यवहार करण्याचा पुढील फायदा म्हणजेच कन्फर्मेशन.
ज्या व्यक्तीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत त्या व्यक्तीला सुद्धा कन्फर्मेशन मिळणार आहे. तसंच ज्या व्यक्तीच्या अकाउंटमधून पैसे कट होणार आहेत, डेबिट होणार आहेत, त्या व्यक्तीला सुद्धा कन्फर्मेशन मिळणार आहे. म्हणजे सेंडरला सुद्धा कन्फर्मेशन मिळणार आहे आणि रिसिव्हरला सुद्धा कन्फर्मेशन मिळणार आहे की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे I am P एसने जमा होणार आहेत किंवा तुमच्या अकाउंटमधून पैसे कट होणार आहेत. तर याच्यामुळे अधिक सुरक्षित हे पेमेंट होऊन जातं. तर मित्रांनो, आपण I am P एसचे महत्त्वपूर्ण फायदे पाहिले. आता आपण I am P एसच्या ट्रान्झॅक्शन लिमिट आणि चार्जेसबद्दल जाणून घेऊयात. I am P एसने जास्तीत जास्त आपल्याला एका दिवसामध्ये पाच लाख रुपये व्यवहार करता येतात आणि चार्जेस हे पाच रुपये ते पंचवीस रुपयांपर्यंत चार्जेस असू शकतात. प्रत्येक बँकेचे व्यवहाराचे लिमिट आणि चार्जेस हे वेगवेगळे असू शकतात. हे एन पी सी I ठरवत नाही, तर प्रत्येक बँक त्यांचे स्वतःचे चार्जेस किंवा ट्रान्झॅक्शन लिमिट हे ठरवू शकते. तर प्रत्येक बँकेचे ट्रान्झॅक्शन लिमिट आणि चार्जेस हे वेगवेगळे असू शकते. तुम्ही चेक करू शकता की ट्रान्झॅक्शन लिमिट किती आहे आणि चार्जेस किती आहे, ते तुम्ही तुमच्या बँकेचे चेक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर आता आपण जाणून घेऊया की जर आपल्याला दुसऱ्याला पैसे ट्रान्सफर करायचे असेल तर त्या व्यक्तीचे आपल्याकडे काय डिटेल असायला पाहिजे जेणेकरून आपल्याला त्याला पैसे ट्रान्सफर करता येतील. तर बेनिफिशरी डिटेल्सबद्दल आता आपण समजून घेऊयात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला आपल्याला बँक अकाउंट ट्रान्सफर करता येतं आणि दुसरं म्हणजे मोबाईल नंबर आणि एम एम आय डी नंबरच्या मो सहाय्याने आपल्याला पेमेंट करता येतं. तर सगळ्यात पहिलं बँक अकाउंट डिटेल्समध्ये आपल्याला आपल्याकडे अकाउंट नंबर असला पाहिजे. त्या व्यक्तीचा जर आपल्याकडे अकाउंट नंबर असेल आणि I F S code असेल, I F S code काय असतो तर बॅ त्या व्यक्तीच्या बँकेचे ब्रांचचा कोड असेल तो आपल्याकडे असायला पाहिजे, जे तर आपल्याला पैसे ट्रान्सफर करता येतील. म्हणजे अकाउंट नंबर आणि I F S code असायला पाहिजे जेणेकरून आपल्याला त्या व्यक्तीच्या बँक अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करता येतील. दुसरं म्हणजे त्या व्यक्तीचा आपल्याकडे मोबाईल नंबर आणि M M I D number, mobile money identifier number हा आपल्याला बँकेतून मिळतो. जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन कराल तेव्हा तुम्हाला M M I D number मिळेल, तर त्या एम एम आय डी नंबरने सुद्धा तुम्हाला व्यवहार करता येतात. तर या व्हिडिओमध्ये आपण I M P एसबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहिली. जर तुम्हाला अजून काही डाऊट असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर I hope तुम्हाला आता समजलं असेल की तुमच्यासाठी कोणत्या पद्धतीने पेमेंट करणं सुटेबल आहे, neft ने करणं पेमेंट सुटेबल आहे की I am P S की R T G S. जर तुम्ही neft आणि R T G एसचा व्हिडिओ पाहिला असेल ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला चेक करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला कोणतं नेमकं पेमेंट करणं सुटेबल आहे ते समजेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.